शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात आणि हा व्हिडिओ मी सकाळी अकरा साडे अकरा वाजता काढलेला आहे, शूट केलेला आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही संध्याकाळी बघणार आहात. संध्याकाळी आठच्या नंतरनं हा व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज कांदा बाजारभावामध्ये कशा पद्धतीनं कांदा घसरण झालेला आहे. अकराशे रुपये प्रति क्विंटल हा कांदा गेलेला आहे. गोल्टा गोल्टी कांदा आहे, एक हजार शंभर रुपये असा कांदा गेलेला आहे. कांदा मार्केटमध्ये आज आवक वाढली होती. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. आज आहे शनिवार, सुट्टी सुट्टी तर आहे, उद्या रविवार सुट्टी आहे. कांदा बाजारभाव हा हजार रुपयेपर्यंत कमी झालेला आहे असं म्हणू शकता. आजचा जो हायेस्ट कांदा गेला होता दोन हजार तीनशे रुपयेपर्यंत खंडाळी कांदा आणि फुरसंगी कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे. दोन हजार तीनशे रुपयेपर्यंत खलिफा यांच्या इथं बाजारभाव आपण बघितला होता लाईव्हमध्ये. दोन हजार तीनशे रुपये आपल्याला खलिफा यांच्या इथं लिलावामध्ये लाईव्हमध्ये बघितला असाल. दोन हजार तीनशे रुपयेपर्यंत हा हायेस्ट कांदा आपण बघितला होता. पण इथं बघू शकता तुम्ही आता किती वाजलेत, अकरा वाजून साडे अकरा वाजत आहेत. एन डी जावळे असं या व्यापाऱ्यांचं नाव आहे. यांच्या लिलावामध्ये हा गरवा कांदा हायेस्ट दोन हजार नऊशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. हा गरवा कांदा बघू शकता तुम्ही एन डी जावळे यांच्या लिलावामध्ये सकाळी साडे अकरा वाजता दोन हजार नऊशे रुपये, म्हणजे बघायला गेला तर आजचा हायेस्ट कांदा गरवा कांदा दोन हजार नऊशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि ह्याच्या बाजूचा जरा साईज लहान आहे, हा सव्वीसशे रुपये गेलेला आहे प्रति क्विंटल, गरवा आहे म्हणून. तसं तसं बाजारभाव हा पडलेला आहे. दोन हजार दोनशे आणि दोन हजार तीनशे आजचे हे हायेस्ट रेट होते. बघू शकता तुम्ही एक हजार सातशे रुपये सतराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. हा बघा एक हजार पाचशे रुपये पंधराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. बघूया याच्या पुढचा लिलाव. एन डी जावळे यांच्या तिथं लिलाव चालू आहे.
अठरा अठरा सव्वा अठरा साडे अठरा साडे अठरा सौ रुपये एस बी.
एक हजार आठशे पन्नास रुपये साडे अठराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे एन डी जावळे यांच्या इथला लिलाव. बघूया पुढचा लिलाव.
साडे सतरा अठरा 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 माल भारी आहे. अठरा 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 सौ रुपये एस बी.
तर बघू शकता तुम्ही सरासरी कांदा बाजारभाव हा सतराशे अठराशे रुपये आहे. हा कांदा अठराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की तीन नंबर कांदा हा सतराशे अठराशे रुपयेपर्यंत जातोय आणि दोन नंबर कांदा एकोणीसशे दोन हजार रुपयेपर्यंत जातोय आणि एक नंबर कांदा हा बावीसशे तेवीसशे रुपयांनी जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, खलिफा यांच्या हायेस्ट खलिफा यांच्या इथं दोन हजार तीनशे रुपये गेला होता, लाईव्हमध्ये तुम्ही बघितला असाल. आणि दोन हजार नऊशे रुपयेपर्यंत गरवा कांदा गेलेला आहे. एन डी जावळे यांच्या इथं दोन हजार नऊशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे तीनशे गाड्यांची आवक आहे. काल आणि परवा या दोन दिवसामध्ये आवक वाढलेली आहे, त्याचा परिणाम आणि अ, व्यापारी पण कांदे जरा कमीच घेत आहेत. अ, मागणी कमी आहे, आवक वाढलेली आहे, त्याच्यामुळं कांदा बाजारभावावर असा परिणाम आपल्याला दिसून आलेला आहे. आणि सोमवारी आता भेटू परत आपण. सोमवारी, उद्या सुट्टी आहे मार्केट. अ, सोमवारी दहा वाजता लिलावाला डायरेक्ट लाईव्हमध्ये आपण भेटणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओ माहितीपूर्वक वाटलं का? व्हिडिओला माहितीपूर्वक वाटलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दररोज दहा वाजता लाईव्ह मार्केट मी दाखवत असतो. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.